नमस्कार मित्रांनो, Desk Marathi चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत दीप अमावस्या म्हणजे काय आणि दीप अमावस्या कधी आहे, तिचा मुहूर्त आणि त्याविषयीची सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही Desk Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला तर पाहूया दीप अमावस्या म्हणजे काय आणि ती कधी आहे ते. तर दिवा दिवा म्हटलं तर मांगल्याचे प्रतीक आहे. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या. ही आषाढ महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही अमावस्या येत असते. या दिवसानंतर ही श्रावण महिन्याची सुरुवात होत असते. तर या दिवशी घरातील दिव्यांना दूध, पाणी पाण्याने धुवून स्वच्छ करायचे. त्याची आता त्यावर पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावे. पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढायची. त्याचप्रमाणे त्यांच्यावर फुलांची आरास करायची आणि सर्व जे आपण धुवून ठेवलेले दिवे आहेत त्यांना प्रज्वलित करायचं आणि प्रज्वलित केल्यानंतर त्यावरती हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून त्यांची मनोभावे पूजा करायची असते. त्याचबरोबर आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्यांची पूजा करायची. आणि आज विशेष महत्त्व म्हणजे कणकेचे, उकडीचे गोड नैवेद्य बनवून हे नैवेद्यांचा ह्या दिव्यांना नैवेद्य दाखवायचा असतो. तसेच हे दीप तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या इच्छा, सर्व ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा, घरातील इडापिडा टाळून अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करायची असते. हे आपल्या संस्कृतीमध्येच आहे. तसेच दीप अमावस्या तिथी कधी? यावर्षी दीप अमावस्या ही 4 ऑगस्टला साजरी करण्यात येणार आहे. तर तसेच दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्ट पासून श्रावण महिना चालू होणार आहे. ही अमावस्या 3 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी चालू होणार आहे, तर ती 4 ऑगस्टला संपणार आहे. आषाढ अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते, तसेच त्यांचे पूजनही केले जाते. या दिवशी दीपपूजनाला अधिक महत्त्व दिले जाते. समृद्धीचा आणि चैतन्याचा प्रतीक मानलेला दिवा हा आपण त्या दिवशी लावायचा असतो. आपल्या आयुष्यात सुख, दुःख, समृद्धी, दुःख नष्ट होण्यासाठी तसेच सुख आणि समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीप पूजन करून दीप धार्मिक मान्यतेनुसार अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा एकमेव मार्ग म्हटला जातो.
तर आता ही दीप अमावस्याची पूजा कशी करायची ते आता आपण पाहणार आहोत. दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करायचं, स्वच्छ कपडे घालायचे, दिवे स्वच्छ, घरात जेवढे काही दिवे असतील ते स्वच्छ धुवायचे आणि त्या देवासमोर एक पाट किंवा चौरंग मांडून त्याच्यासोबती एक छानशी अशी रांगोळी काढायची आणि पाटावरती लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरून निरांजन, समई आणि पिठाचे दिवे मांडायचे. या दिव्यांवर हळदी कुंकू आणि फुले अर्पण करायची. दिवे प्रज्वलित करून शुभम करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा या मंत्राचा जप करायचा. तसेच नैवेद्य म्हणून दूध साखरेचा नैवेद्यही दाखवला जात असतो.
माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण आत्ताच दीपपूजन याची संपूर्ण माहिती पाहिली, पूजा विधी आणि त्यामागची कथा काय आहे तेही पाहिली आणि त्यासाठी नैवेद्य कोणता असावा याबद्दलही माहिती पाहिली. तदनंतर पूजा केल्यानंतर कोणता मंत्र बोलावा याबद्दल सुद्धा माहिती पाहिली. लहान मुलांना ओवाळावे का याबद्दल सुद्धा माहिती पाहिली. तर नक्कीच आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या याची माहिती आपल्याला मिळाली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका.